डेंजर झोनमधील मतदारसंघांवरती भाजपनं लक्ष केंद्रित केलंय. प्रत्येक लोकसभेसाठी पक्षाकडनं निरीक्षकांची नेमणूक करण्यात आलेली आहे. तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यातील जागांसाठी भाजपनं ही खबरदारी घेतल्याचं दिसतंय. म्हाडाची जबाबदारी प्रसाद लाडांवरती, तर सोलापूर आणि अहमदनगर श्रीकांत भारती यांकडे सोपवण्यात आली आहे. आणि याच विषयी अधिक माहिती देतात प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत आहेत. ओम.
गुरु, अगदी बरोबर आहे. आपण पाहिलं असेल की पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात भाजपला अपेक्षित असं मतदान झालेलं नाही अशा प्रकारची चर्चा आहे. पहिल्या टप्प्यातील मतदानानंतर भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडनं महाराष्ट्रातील नेत्यांना निर्देश सुद्धा देण्यात आले होते की कशा प्रकारे मतदान वाढवता येईल. त्या पार्श्वभूमीवरती आता उर्वरित तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यातील ज्या जागा आहेत त्या जागांबाबत जी निवडणूक आहे त्यासाठी भाजपकडनं निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. यामध्ये सोलापूर श्रीकांत भारतीय, सोलापूर आणि अहमदनगरची जबाबदारी श्रीकांत भारतीयांकडे, तर माढ्याची जबाबदारी प्रसाद लाडांवर आहे. या मतदारसंघांमध्ये जाऊन मुक्कामी राहून निवडणुकीवर लक्ष ठेवायचं अशा प्रकारचे निर्देश यांना देण्यात आले. कमी होत जाणारं मतदान वाढवण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करण्यात येतील आणि आकडेवारी जी खालावत चालली त्यामध्ये कशा प्रकारे सुधारणा करण्यात येईल, त्यासोबतच स्थानिक समीकरणांवर सुद्धा लक्ष देण्याबाबत या नेत्यांना निर्देश देण्यात आले. त्यामुळे आता भाजप तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यातील जागांसाठी अधिकाधिक प्रयत्न करतंय हे यावरून दिसून आलंय. गुरु.
बरं, धन्यवाद ओम या सविस्तर माहितीसाठी.